तर खूप खूप स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये. कसे आहात सगळे? तर मजेतच असाल I hope. आणि बघा यांनी ना सीताफळाचं कॅरेट आणलेलं आज. आज मंगळवार आहे आणि बाजारातून खूप सुंदर मोठे मोठे सीताफळ होते. आम्ही तर चक्क वजन करून बघितलं, पाचशे रुपयाच्या वर काही वजन होतं. आणि कुकरला एक पीस पण ठेवलेला आहे बघा पुढे गेल्यावर तुम्ही. हे बघा, आणि मस्त असं काट्यावर वगैरे ठेवलं होतं आणि एवढे छान छान सीताफळ होते ना, असं जर भेटत सीताफळ बघितलं मी पाच वर्षापासून आणलं होतं, पण असं वापस असं बघू शकता तुम्ही. असं खूप मस्त होतं सीताफळ आणि गोड आहे. विशेष म्हणजे खाऊन बघितलं, खूप छान वाटलं मला. आणि ना त्या माणसाने चक्क वजन पण केलं आणि तीस रुपये किलो, पस्तीस रुपये किलो असं काहीतरी होतं. म्हणजे पाचशे रुपये कॅरेट आहे. आम्ही चक्क वजन करून बघितलं एका सीताफळाचं बघा, तीनशे चाळीस ग्राम होतं, म्हणजे पाव किलोच्या वर आहे हे सीताफळ. बघू शकता तुम्ही. आणि बीडच्या सीताफळाला तसंही जी I tag मिळालेला आहे. आणि तुम्हाला माहीत असेल अख्ख्या महाराष्ट्रात याचीच छान नॅचरल जी आपण आईस्क्रीम खातो किंवा मग नेचर्सची, ती पण याची याचीच आहे, सीताफळाची आहे. धारूरच्या पण टप्प्याचं सीताफळ आहे, त्याला जी I tag मिळालेला आहे. तुम्हाला सांगू शकता तुम्ही ना त्यांना छान अशा पोत्यावर ठेवले होते आणि ते तीस रुपये कॅरेट आहे, वीस रुपये किलो होते, दोन्ही बाकीचे पैसे होते. आम्ही आलो होतो बीडला, थोडेफार कामं पण केलेत, म्हणजे काही दुकानात माल घ्यायचा होता तो सुद्धा घेतलेला. आणि परत झालं तर काय घेतलं श्रीशा आपण? काय घेतलं? अगरबत्ती म्हण बरं तू.
अगरबत्ती.
हा, अगरबत्ती सुद्धा घेतली, सुद्धा घेतलेली अगरबत्ती म्हण श्रीशा.
अगरबत्ती.
हा, सगळ्यांना हाय कर, हाय म्हण, हाय,
आय.
कसे आहेत, कसं आहात म्हण.
का कसा?
मी छान आहे, माझी तब्येत छान आहे म्हण.
माझी तब्येत नाही.
हा, मी आता पिझ्झा खायला आले म्हणावं, म्हणजे आई म्हण.
बेजागे.
मी चौकी खाल्ली.
मी जोकी काही.
हा, बाय कर सगळ्यांना. बोलते म्हणा, परत बोलते म्हण.
बोटे बोलत.
हा. <laughs> तर आम्ही आलो होतो, काही छोट्या मोठ्या गोष्टी घ्यायच्या होत्या. मेन म्हणजे मला ती डायनिंगवर टाकायचा क्लॉथ असते ना, ते घ्यायचं होतं, पण ते काही मला असं आवडते, म्हणजे गेलोत आम्ही पण तिथे काही नीट भेटलेलं नाही आम्हाला पाहिजे तसं. मग आता बघू मिस्टर डी आय वायमध्ये छान वगैरे असतात, बघू जर तिथे भेटलं तर. जर संभाजीनगरला चक्कर वगैरे झाली तर, सध्या तरी काही चान्स नाही आहे. सो आता जातो पिझ्झा खायला. आता झाली आहे रात्र, किती वाजलेत? आठ साडेआठ झाले असतील काय I think. So आता जातो.
मम्मी ते फोटो ते.
थांब पप्पा खोलतात. तुला खायचे?
म्हणजे मागायची.
खायचे बर. इथून चालू केलं. हे बघा आज खुर्च्या वगैरे धुतलेले आहे. सो की खरं भरली आहे ना मला, म्हणजे आज मला बेडरूम काढायची होती पण अजिबात इच्छा नाही आहे. आणि राहिलं आजची किती तारीख आहे, सत अठरा तारीख आहे बघा, उद्याची एकोणीस वीस एकवीस तीन दिवस राहिले. त्याच्यात जर ऊन निघाली तर धुणं करणार आहे मी. आणि बाई अजिबात सापडत नाही आहे मला. अरे इतकं लोड आलं आहे ना, काय करून काय नाही असं झालं आहे. पोटात पण दुखायलं आहे. आज चौथा दिवस होता म्हणून थोडं वरवर करून घेते म्हटलं, पण काहीच हिंमत होईना. आता उद्या बघते काय आहे ते. सध्या आता बेडरूम करते. तर हे बघा मॅडम इथे झोपलेलं आहे, त्याच्यामुळे मला बेडरूम पण करता येईना. सकाळपासून मी ब्लँकेटची घडीसुद्धा घातली नाही, कारण आज बेडरूम करायची म्हणजे करायचीच होती. आणि ते पडदे वगैरे धुवायचे आहे बघा. सगळं मला हे सगळं साफ करायचं आहे. ॲक्च्युली मी लक्ष्मीच्या वेळेस केलं होतं, फक्त मी लावत असते. आता घडी करून पुन्हा तसंच ठेवणार आहे, कारण जर पाऊस असला तर मी धुणार नाही आहे आणि जर नसला तर मी धुते, उद्या वगैरे बघेन. आणि हे बघा इकडे पण पसार आहे आणि मला अजिबात समजत नाही मी कसं करून कुठून चालू करू. आणि फक्त मी आज तुम्हाला जसं की आता थोड्या वेळाआधी दाखवलं की चेअर धुतले आहे मी, बाकी काही म्हणजे काहीच नाही धुतलेलं आहे. आणि आता ही कधी उठते काय माहिती, त्याच्यानंतर मला सगळं आवरायचं आहे. बघू जर नाही उठली तर माझा असा विचार आहे की टेरेसच्या पायऱ्या सकाळी झाडून काढल्या आणि फक्त आता टेरेस झाडायचं राहिलं ते एवढं झाडून टाकावं, म्हणजे आजचं ते काम होऊन जाते, उद्या आपल्याला धुणं वगैरे करता येते. हे बघा ह्या पायऱ्या मी झाडलेल्या आहे, हे पण झाडलेलं आहे. आता हे काय माहिती कधी स्वच्छ होणार आहे. आणि आता मी चालली वर, बघू जमलं तर टेरेस झाडून टाकते उद्यासाठी, म्हणजे माझं स्वच्छ होऊन जाईल सगळं. चला तर आज मी तुम्हाला एक मस्त गोष्ट दाखवणार आहे, ती कुठली ते सांगतेच. चलो, मला खूप अभिमान आहे त्या गोष्टीचा की मी इथे राहते. आणि हे बघा आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती श्री शिवाजी महाराज. आणि हा खूप मस्त असा पुतळा बसवला आहे परवाच्या दिवशी, खूप मस्त भारी दिसतोय. हे बघा तिकडून फोटो काढणार मी. मला वाटतं I think ही जी आहे ही आमची पूर्व म्हणजे जे ही आहे दिशा, मला धाप लागली, आणि ही जी आहे पश्चिम आहे. I think तो जो पोल दिसतोय तो मदत येत होता म्हणून मला वाटतं तिकडं तोंड केलं उत्तरेला, नाही तर इकडेच केलं असतं. खूप मस्त असं आहे बघा, खूप भारी दिसतोय ना.
ही प्राथमिक शाळा आमच्या नांदूरघाटची. हे बघा घराजवळच आहे. आणि हे बघा ही माझं घर, पत्र्याच्या शेडमध्ये दुकान दिसत नाही. आणि हा शिवाजी चौक. आणि आता मला हे टेरेस झाडायचं आहे. बघू शकता तुम्ही किती सगळा पसारा आहे. आणि मी वर्षातून एक ते दोन वेळा झाडत असते. बघू आता, चलो लगेंगे काम को. ही बघा सगळं झाडलंय आता मस्तपैकी. आणि प्रत्येक ठिकाणी डीग लावून ठेवला. आता बघते कोणाला तरी आणि उचलायला लावते. तो एक आहे, इथे एक आहे, तिकडे एक आहे आणि तिकडे एक आहे. असे चार डीग चार कोपऱ्याला आहे. आणि मस्तपैकी असं टेरेस झाडून काढलेलं आहे. आणि हे बघा चिमण्यांनी किती घाण करून ठेवली आहे. असो, आता मला झाडायचं आहे तिकडलं. बघते तिकडे खूप आभाळ आलाय दिसतंय. ते बघ, ही झाडलं होतं मी, आता ही झाडायचं. इकडे तर खूप पसारा आहे. हे बघा चक्क थोडं मोठं टेरेस, तर त्या बाजूचं मी झाडलेलं आहे, तर इकडे झाडते.
कुठे तू कुठे? ही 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 तू ही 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 छान आहे ना? हे बघ, वाव, ही श्रीषा आहे, ही पण श्रीषा आहे, ही पण श्रीषा आहे. किती सुंदर. अगं इकडे बघू आपण, इकडे बघ. वाव, तू कुठे तू कुठे दाखव ना मला. ही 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 तू ही दाखव. ही कोण आहे? ही ही कोण आहे? कोण आहे? तू आहे, तू श्रीषा आहे. ही श्रीषा. ही कोण आहे? श्रीषा आहे. ही कोण आहे? श्रीषा आहे. चला, ही किती सुंदर सुंदर आहे. वाव, हे वाव, बघ किती छान आहे ग.
कुठे नाणे?
ही कोण आहे ग? ही कोण आहे? ही कोण आहे? श्रीषा, हे कोण आहे? तर हा होता श्रीषाच्या बारशाचा अल्बम आणि आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा. माझा अवतार बघा कसा झाला आणि हे बघा पसारा, हा सगळं मला आवरायचा आहे राडा. सो आजचा व्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करायला विसरू नका. ज्यांना कोणाला व्लॉग आवडत असेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि नवीन असेल तरी सबस्क्राईब करा. चला तर आपल्याला पटपट आपली फॅमिली वाढवायची आहे आणि अशाच आपण एका नवीन ब्लॉगमध्ये भेटूयात. तोपर्यंत बाय बाय आणि तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्यावा. चलो बाय.
बाय.